कोबीला नाक मुरडणारे देखील आवडीने कोबी खातील असा चटपटीत कोबीचा नाष्टा आज आपण इथे तयार केलेला आहे. अगदी घरच्या साहित्यात झटपट बनणारा नाष्टा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी कोबी घेतलेला आहे, हा अर्धा कोबी आहे. आता कोबीला आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, पण कोबी चिरताना तो आपल्याला लांब लांब असा चिरायचा आहे. त्यामुळे इथे मी बटाट्याचे चिप्स करण्याचं जे स्लायसर असतं ते घेतलेलं आहे. त्यामुळे कोबी असा एकसमान आणि लांब लांब चिरला जाईल. तर इथे मी आता हे चिरून घेते, बघा तुम्हाला दाखवते. कोबी बघा असा बारीक एकसमान चिरलेला गेलेला आहे. कोबीला मात्र किसायचं नाहीये, किसल्यानंतर कोबीचं पाणी निघतं. अशा पद्धतीने आपण कोबीचं चिरून घेतला तर ह्याचं पाणी कमी निघतं. कोबी सर्व आपण चिरून घेतलेला आहे. आता वाटण तयार करू. सहा सात लसूण पाकळ्या, चार मिरच्या, त्यानंतर कोथिंबीरची देठ घेतलेले आहे थोडेसे आणि एक तुकडा आल्याचा घेतलेला आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाणी न घालता हे वाटून घेतलेलं आहे मी. आता एका भांड्यामध्ये हा सर्व कोबी आपल्याला काढून घ्यायचा आहे. कोबी असा चिरल्यामुळे बघा किती छान दिसतोय ना, अगदी एक समान झालेला आहे. आता यामध्येच वाटलेलं जे वाटण होतं ते घालूया. यानंतर काही मसाले आपण घालणार आहोत, पण त्याआधी हे वाटण जे आहे ते संपूर्ण कोबीला व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे हे आपण एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित, नाहीतर मग काय त्याचे गुठळ्या तयार होतात आणि ते एकाच ठिकाणी राहतं. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व कोबीला आपण हे लावून घेऊया. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. एक चमचा धणा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. चिमूटभर आपल्याला हिंग घालायचं आहे यामध्ये. चटपटीतपणा येण्यासाठी एक चमचा लिंबूचा रस घालायचा यामध्ये. लिंबूचा रस घातला म्हणून साखर आवर्जून घालायची एक चमचा. दोन चमचे इथे तेल घातलेलं आहे मी. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले कोबीला व्यवस्थित लागले पाहिजेत, त्यामुळे असा व्यवस्थित कोबी आपल्याला करून घ्यायचा आहे. यानंतर ह्यामध्ये पाव कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे कोबीमधलं जे मॉइश्चर आहे ते सर्व आता निघून जाईल. असं व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं. यानंतर एक कप इथे आपण बेसन घेतलेलं आहे. चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगदी दाबून दाबून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आणि यानंतर यामध्ये थोडासा पाण्याचा हपका मारून हे थोडं लुसलुशीत करून घ्यायचं आहे. अगदी घट्ट नाही ठेवायचं. लुसलुशीत केल्यामुळे काय होतं, ह्या ज्या कोबीच्या वड्या आपण तयार करणार आहोत त्या मस्त अशा फुलायला मदत होते. त्यामुळे थोडंसं पाण्याचा वापर करायचा. एक दोन तीन चमचे पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे आपण कोबीचं मिश्रण आहे ते एक पाच सात मिनिटं चांगलं विश्रांतीसाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत कढईमध्ये आपल्याला गॅसवर पाणी गरम करत ठेवायचं आहे. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. यानंतर कोबीचं मिश्रण जे आहे ते ह्यामध्ये आपल्याला थापून घ्यायचं आहे.
तर हे मिश्रण जे आहे ते आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ह्याला व्यवस्थित दाबून दाबून चांगलं तयार करून घेऊया आपण. सर्व एकसमान आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि आता हाताने ह्याला व्यवस्थित करून घेऊया. मिश्रण बघा थोडंसं लुसलुशीत आहे. सारखं करून झाल्यानंतर ह्यावर थोडेसे तीळ घातलेले आहेत आणि आता आपण ह्याला वाफवून घेणार आहोत. तर इथे बघा कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये लिंबाची साल टाकलेली आहे आणि स्टँडवर हे आता आपण ठेवून देऊया. लिंबाची साल टाकल्यामुळे आपली कढई खराब होणार नाही. ह्याला अशी चांगली वाफ आली पाहिजे, नंतरच ह्यावर आपण ही प्लेट ठेवायची आहे. आता बारा ते पंधरा मिनटं आपल्याला ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पंधरा मिनिटानंतर मी झाकण काढते आणि आता आपण ह्याला चेक करून बघूया. हे मस्त असं फुललेलं आहे. तर इथे बघा ह्या सुरीला थोडंसं इथे खाली लागलेलं आहे, त्यामुळे एक पाच मिनिटं आपण पुन्हा हे मंद आचेवर ठेवून देऊया आणि यानंतर ही प्लेट आपण काढून घेऊ. तर एक पाच मिनिटं मी ह्याला पुन्हा वाफ दिलेली आहे आणि आता ही प्लेट जी आहे ती आपण बाहेर काढून घेऊ आणि ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. प्लेट ह्यामध्ये ठेवताना आणि काढताना मात्र हाताची काळजी घ्यायची आहे, व्यवस्थित पण ठेवायचं आहे, नाहीतर हाताला चटका लागू शकतो. तर इथे ही प्लेट मी काढलेली आहे आणि एका स्टँडवर आपण ठेवून देऊया. तर ह्या स्टँडवर मी ठेवून देते आणि ह्याला थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे थंड झालं पाहिजे. इथे आपण इनो किंवा सोड्याचा वापर न करता देखील हे मस्त असं फुलून आलेलं आहे. आता ह्याला पूर्णपणे आपण थंड करू. पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे मी आता. तर आता ह्याच्या वड्या आपण तयार करून घेऊया. तर वडी तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती कुठल्या आकारात हवी आहे तशा कट करून घेऊ शकता. पण इथे मी आज कोबी बाईट्स तयार करणार आहे. अगदी छोट्या छोट्या कोबीच्या bites तयार करणार आहे, एकदम छोट्या वड्या तयार करणार आहे. त्यामुळे मी असं चौकोनी छोट्या छोट्या वड्या तयार करून घेते. तर इथे ह्या चौकोनी छोट्या छोट्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता ह्या वड्या मस्त झालेल्या आहेत. तर हा जो नाश्ता आहे तो अतिशय चटपटीत असा तयार झालेला आहे. कोबी न खाणारे देखील आवडीने कोबी खातील असा मस्त चटपटीत हा नाश्ता तयार होतो. इथे ह्या वड्या मी सर्व काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर ही वडी बघा किती मस्त तयार झाली, एकदम स्मूथ वडी तयार होते. चला तर मग आता आपण ह्याला फोडणी देऊया. तर इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे, पाव चमचा मोहरी घातली, तीन हिरवी मिरची घालायची आवडत असल्यास, चांगलं परतून घ्यायचं आहे थोडंसं, सात आठ कढीपत्त्याची पानं टाकायची, एक चमचा तीळ घातलेले आहे त्यामध्ये, तीळ चांगले फुलू द्यायचे आणि यानंतर ह्या ज्या कोबी बाईट्स आहेत त्या ह्यामध्ये घालायच्या आणि ह्याला मस्त अशी फोडणी तयार करून घ्यायची. हलकंसं ह्याला क्रिस्पी तयार करून घ्यायचं. हलक्या हातानेच ह्याला उलटसुलट करायचं आहे, नाहीतर वड्या तुटू शकतात. तर इथे मस्त अशा वडीला फोडणी दिलेली आहे आणि आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अतिशय स्वादिष्ट असा हा नाश्ता तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.